स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या पथकाने विनापरवाना विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या दोन इसमांवर कारवाई करत एकूण 16,79,500 किंमतीचा विदेशी दारूचा साठा व टेम्पो जप्त केला आहे. या कारवाईमुळे अवैध दारू वाहतुकीला मोठा आळा बसला आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेली तत्परता आणि दक्षता निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र एक गंभीर प्रश्नही उपस्थित होतो. दारूबंदी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी स्वतंत्र राज्य उत्पादन शुल्क विभाग, दारूबंदी खाते अस्तित्वात आहे. मग पोलिसांनाच ही जबाबदारी का घ्यावी लागत आहे? मिरज भागातून इतक्या मोठ्या प्रमाणात विदेशी दारू खुलेआम विकली जात आहे, वाहतूक केली जात आहे आणि तरीही दारूबंदी विभागाचे अधिकारी कोणतीही ठोस कारवाई करत नाहीत, हे आश्चर्यजनकच नाही का? मिरज परिसरातील काही अधिकारी व दारू व्यावसायिकांमधील ओळखीचे धागेदोरे या गोष्टींना मुखसंती देत आहेत का? दारूबंदी खात्याने डोळेझाक केली आहे का, की ते धृतराष्ट्राची भूमिका घेत आहेत? जर सर्व जबाबदारी पोलिसांवरच असेल, तर मग राज्य उत्पादन शुल्क विभागाची गरजच काय आहे? जनतेच्या मनात हा प्रश्न मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत आहे की शासनाने दारूबंदी विभाग चालवायचा केवळ पगार देण्यासाठी की दारूबंदी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी? जनतेच्या करातून पगार घेत असलेले अधिकारी या प्रश्नांचे उत्तर देतील का? असे बरेच प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात सध्या उद्भवत आहेत.